प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी गोळ्या झाडून आत्महत्या केल्याच्या प्रकरणात पोलिसांना त्यांच्या पॅन्टच्या खिशात सुसाईड नोट सापडली. ती नोट खरी की खोटी याचा अहवाल गुन्ह्यात खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तत्पूर्वी मनीषाकडील तपास संपला असून पोलिसांना त्यांनी आत्तापर्यंत सहकार्य केले आहे. त्यांना जामीन मिळावा असा अर्ज ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी न्यायालयात केला आहे. यावर न्यायालय सरकार पक्षाचे म्हणणे घेईल. एका महिला सेवकाने स्वतःवरील अन्यायाची व्यथा ईमेलद्वारे रुग्णालयाचे डॉक्टर वळसंगकर, पत्नी डॉक्टर उमा वळसंगकर व त्यांचा मुलगा डॉक्टर अश्विन वळसंगकर यांच्याकडे मांडली. त्यांनी फक्त डॉक्टरांनाच नव्हे तर ईमेल फिर्यादीसह तिघांनाही केला असून त्यामध्ये कोणालाही त्रास देण्याचा कोणताही उद्देश दिसत नाही. आत्महत्येचे कारण तो ईमेल असू शकत नाही. रुग्णालयात 2008 सालापासून सेवा बजावताना गुन्हा दाखल होईपर्यंत फिर्यादीने अथवा रुग्णालयातील कोणत्याही कर्मचाऱ्याने महिलेवर आरोप केलेले नव्हते. फिर्यादीच्या आरोपाप्रमाणे मनीषा त्रासदायक होत्या तर त्यांना रुग्णालयातील OS पदाची जबाबदारी दिली नसती. त्यांना तेव्हाच नोकरीवरून काढले असते. त्यांच्याविरुद्ध तक्रारीही झाल्या असत्या. पण प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी असून खोट्या गुन्ह्यात मनीषाला गोवण्यात आले आहे. गुन्ह्यात मनीषा 5 दिवस पोलीस कोठडीत होत्या, तेव्हा त्यांच्यापुरता प्राथमिक तपास संपला असून आता न्यायालयीन कोठडीत ठेवण्यासारखी कोणतीही परिस्थिती नाही. त्यांनी यापूर्वी पोलिसांना तपासात सहकार्य केले असून भविष्यातही सहकार्य करतील. मनीषाला 2 मुले असून त्यांची जबाबदारी तिच्यावरच आहे. त्यामुळे त्यांना जामीन मिळावा असा अर्ज ॲडव्होकेट नवगिरे यांनी न्यायालयात केला आहे. डॉक्टर शिरीष यांना मृत घोषित केल्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवारी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात त्यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नेल्यावर त्यांच्या पॅन्टच्या खिशात सुसाईड नोट आढळली आहे. त्यावरील हस्ताक्षर डॉक्टर शिरीष यांचेच आहे का याच्या पडताळणीसाठी सुसाईड नोट पुण्याच्या लॅबला पाठवण्यात आला आहे. सुसाईड नोटवरील हस्ताक्षर डॉक्टर शिरीष यांचेच असेल तर मनीषा मुसळे माने याच प्रमुख आरोपी ठरतील हेही तितकेच खरे आहे. 90 दिवसात न्यायालयात गुन्ह्याचे चार्जशीट दाखल करण्यापूर्वी सुसाईड नोटाचा अहवाल येईल असेही पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले.